प्रश्न क्रमांक पहिला, दार्जिलिंग हे थंड हवेचे ठिकाण खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, पश्चिम बंगाल या राज्यामध्ये दार्जिलिंग हे थंड हवेचे ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक दुसरा, कलिंग प्रदेश हे कोणत्या राज्याचे ऐतिहासिक नाव आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, ओडिसा या राज्याचे कलिंग प्रदेश हे ऐतिहासिक नाव आहे. प्रश्न क्रमांक तिसरा, भारतातील डॅडॅश या राज्यात सर्वात जास्त रबराचे उत्पादन होते. तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, केरळ या राज्यामध्ये भारतातील सर्वात जास्त रबराचे उत्पादन होते. प्रश्न क्रमांक चौथा, भारताचा क्षेत्रफळाच्या दृष्टीने जगात कितवा क्रमांक लागतो? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, पाचवा क्रमांक भारताचा जगात क्षेत्रफळाच्या दृष्टीने लागतो. प्रश्न क्रमांक पाचवा, सन दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारताची लोकसंख्या सुमारे किती? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, एकशे एकवीस कोटी सन दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारताची लोकसंख्या आहे. प्रश्न क्रमांक सहावा, महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाचे उंच शिखर कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, साल्हेर हे महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाचे सर्वात उंच शिखर आहे. प्रश्न क्रमांक सातवा, उस्मानाबाद जिल्ह्यात खालीलपैकी कोणते ठिकाण तालुक्याचे ठिकाण नाही? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, नळदुर्ग हे ठिकाण उस्मानाबाद जिल्ह्यात तालुक्याचे ठिकाण नाही. प्रश्न क्रमांक आठवा, महाराष्ट्राची उपराजधानी म्हणून कोणत्या शहराला ओळखले जाते? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, नागपूर या शहराला महाराष्ट्राची उपराजधानी म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक नववा, रायगड जिल्ह्यातील भात संशोधन केंद्र कोठे आहे? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, कर्जत येथे रायगड जिल्ह्यातील भात संशोधन केंद्र आहे. प्रश्न क्रमांक दहावा, महाराष्ट्रात ई ऑफिस प्रणाली लागू करण्यात आलेला पहिला जिल्हा कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, सिंधुदुर्ग हा जिल्हा महाराष्ट्रात ई ऑफिस प्रणाली लागू करणारा पहिला जिल्हा आहे.
प्रश्न क्रमांक अकरावा, महाराष्ट्रात औद्योगिक विकास महामंडळाचे म्हणजे एम I D सीचे मुख्यालय कोठे आहे? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, मुंबई येथे महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाचे मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक बारावा, वारकरी संप्रदायाने कोणास संत म्हणून स्वीकारले आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, शेख महम्मद यांना वारकरी संप्रदायाने संत म्हणून स्वीकारले आहे. प्रश्न क्रमांक तेरावा, भारतासाठी वसाहती स्वराज्याची मागणी एकोणीसशे पाच साली कोणी केली? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, नामदार गोखले यांनी भारतासाठी वसाहतीची स्वराज्याची मागणी एकोणीसशे पाच साली केली. प्रश्न क्रमांक चौदावा, भारताच्या कोणत्या राज्यात कोळी समाजाची वस्ती मोठ्या प्रमाणात आहे? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, महाराष्ट्रात भारताच्या कोळी समाजाची वस्ती मोठ्या प्रमाणात आहे. प्रश्न क्रमांक पंधरावा, खालीलपैकी कोणत्या बंदरास भारताचे प्रवेशद्वार म्हणून संबोधले जाते? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, मुंबई या बंदरास भारताचे प्रवेशद्वार म्हणून संबोधले जाते. प्रश्न क्रमांक सोळावा, महाराष्ट्रातील प्रशासकीय विभागांचे एकूण संख्या किती? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, सहा महाराष्ट्रातील प्रशासकीय विभागांची एकूण संख्या आहे. प्रश्न क्रमांक सतरावा, मराठीचे आद्य कवी मुकुंदराज यांची समाधी कोठे आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, देहू पुणे येथे मराठीचे आद्य कवी मुकुंदराज यांची समाधी आहे. प्रश्न क्रमांक अठरावा, अठराशे चौवेचाळीस मध्ये मानव धर्म सभेची स्थापना कोणी केली? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी अठराशे चौवेचाळीस मध्ये मानव धर्म सभेची स्थापना केली. प्रश्न क्रमांक एकोणीसवा, भावार्थ रामायण या ग्रंथाची रचना कोणी केली? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, संत एकनाथ यांनी भावार्थ रामायण या ग्रंथाची रचना केली. प्रश्न क्रमांक वीसवा, कोणत्या लढाईने इंग्रजी सत्तेचा पाया बंगालमध्ये घातला गेला? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, प्लासी या लढाईने इंग्रजी सत्तेचा पाया बंगालमध्ये घातला गेला.
प्रश्न क्रमांक एकवीसवा, भारताने कोणत्या वर्षी आपल्या अर्थव्यवस्थेचे जागतिकीकरण केले? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये भारताने आपल्या अर्थव्यवस्थेचे जागतिकीकरण केले. प्रश्न क्रमांक बावीसवा, खालीलपैकी कोणत्या तारखेस घटना समितीने राष्ट्रीय ध्वज स्वीकृत केला? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, बावीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस या दिवशी घटना समितीने राष्ट्रीय ध्वज स्वीकृत केला. प्रश्न क्रमांक तेवीसवा, भारताच्या अणुऊर्जा आयोगाचे पहिले अध्यक्ष कोण होते? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, डॉक्टर होमी भाभा हे भारताच्या अणुऊर्जा आयोगाचे पहिले अध्यक्ष होते. प्रश्न क्रमांक चोवीसवा, ओडिशा राज्याचे नवीन मुख्यमंत्री कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, मोहन चरण माझी हे ओडिशा राज्याचे नवीन मुख्यमंत्री आहेत. प्रश्न क्रमांक पंचवीसवा, लोकसभेचे अध्यक्ष खालीलपैकी कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, ओम बिर्ला हे लोकसभेचे अध्यक्ष आहेत. प्रश्न क्रमांक सव्वीसवा, भारतीय नौदलाची पहिली महिला हेलिकॉप्टर कोण बनली आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, नीना सिंह ही भारतीय नौदलाची पहिली महिला हेलिकॉप्टर बनली आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीसवा, नक्कल या शब्दाचे अनेक वचन काय आहे? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, नकला हे नक्कल या शब्दाचे अनेक वचन आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीसवा, कवी या पुल्लिंगी नामाचे स्त्रीलिंगी रूप काय आहे? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, कवयित्री हे कवी या पुल्लिंगी नामाचे स्त्रीलिंगी रूप आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीसवा, मराठी भाषेतील स्वातंत्र्य असलेला वर्ण कोणता? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, ळ हा मराठी भाषेतील स्वातंत्र्य असलेला वर्ण आहे. प्रश्न क्रमांक तीसवा, खालीलपैकी कोणता शब्द परभाषीय आहे? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, तुरुंग हा शब्द परभाषीय आहे.
प्रश्न क्रमांक एकतीसवा, पहिले शिवचरित्र साहित्य संमेलन कोठे आयोजित करण्यात आले होते? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, जळगाव येथे पहिले शिवचरित्र साहित्य संमेलन आयोजित करण्यात आले होते. प्रश्न क्रमांक बत्तीसवा, भारतातील पहिल्या अंडरवॉटर मेट्रोचा मार्ग एकूण किती किलोमीटर लांबीचा आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, सोळा पॉईंट सहा किमी भारतातील पहिल्या अंडरवॉटर मेट्रोचा मार्ग आहे. प्रश्न क्रमांक तेहतीसवा, कटक या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, सैन्य कटक या शब्दाचा समानार्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक चौतीसवा, भारतामध्ये म्हशीच्या किती जाती आढळतात? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, सात म्हशीच्या भारतामध्ये जाती आढळतात. प्रश्न क्रमांक पस्तीसवा, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे मुख्यालय कोणत्या शहरात आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, नागपूर या शहरामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक छत्तीसवा, सुभाषचंद्र बोस यांना देशनायक म्हणून कोणी संबोधले? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, रवींद्रनाथ टागोर यांनी सुभाषचंद्र बोस यांना देशनायक म्हणून संबोधले. प्रश्न क्रमांक सदतीसवा, भारताच्या राष्ट्रीय ध्वज समितीचे अध्यक्ष कोण होते? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे भारताच्या राष्ट्रीय ध्वज समितीचे अध्यक्ष होते. प्रश्न क्रमांक अडतीसवा, समान नागरी कायदा लागू करणारे देशातील पहिले राज्य कोणते? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, उत्तराखंड हे राज्य समान नागरी कायदा लागू करणारे देशातील पहिले राज्य आहे. प्रश्न क्रमांक एकोणचाळीसवा, पहिल्या बालस्नेही पोलीस स्टेशनचे उद्घाटन कोठे झाले? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, महाराष्ट्रामध्ये पहिल्या बालस्नेही पोलीस स्टेशनचे उद्घाटन झाले. प्रश्न क्रमांक चाळीसवा, सध्या जागतिक जहाज बांधणी क्षेत्रात भारत कितव्या क्रमांकावर आहे? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, बावीसव्या क्रमांकावर सध्या जागतिक जहाज बांधणी क्षेत्रात भारत आहे.
प्रश्न क्रमांक एकेचाळीसवा, पहिले महाराष्ट्रीयन समाजसुधारक कोण? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, आचार्य बाळशास्त्री जांभेकर हे पहिले महाराष्ट्रीयन समाजसुधारक आहेत. प्रश्न क्रमांक बेचाळीसवा, पराक्रम दिन केव्हा साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, तेवीस जानेवारी या दिवशी पराक्रम दिन साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक त्रेचाळीसवा, जगातील पहिल्या ओम आकाराच्या मंदिराचे कोणत्या राज्यामध्ये उद्घाटन करण्यात आले? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, राजस्थान या राज्यामध्ये जगातील पहिल्या ओम आकाराच्या मंदिराचे उद्घाटन करण्यात आले. प्रश्न क्रमांक चौवेचाळीसवा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या गुप्तहेर खात्याचे प्रमुख कोण होते? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, बहिर्जी नाईक हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या गुप्तहेर खात्याचे प्रमुख होते. प्रश्न क्रमांक पहिला, जगातील सर्वात मोठी राज्यघटना कोणत्या देशाची आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, भारत या देशाची जगातील सर्वात मोठी राज्यघटना आहे. प्रश्न क्रमांक दुसरा, भारतीय सैन्याचे सर्वोच्च कमांडर कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, राष्ट्रपती हे भारतीय सैन्याचे सर्वोच्च कमांडर आहेत. प्रश्न क्रमांक तिसरा, कोणत्या दिवशी राष्ट्रीय लघु उद्योग दिवस साजरा करतात? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, तीस ऑगस्ट या दिवशी राष्ट्रीय लघु उद्योग दिवस साजरा करतात. प्रश्न क्रमांक चौथा, कोणत्या दिवशी आंतरराष्ट्रीय अणुचाचणी विरोधी दिन साजरा करतात? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, एकोणतीस ऑगस्ट या दिवशी आंतरराष्ट्रीय अणुचाचणी विरोधी दिवस साजरा करतात. प्रश्न क्रमांक पाचवा, भगतसिंग, राजगुरू व सुखदेव या थोर क्रांतिकारकांना कोणत्या वर्षी फाशी देण्यात आली? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, एकोणीसशे तीस या वर्षी भगतसिंग, राजगुरू व सुखदेव या थोर क्रांतिकारकांना फाशी देण्यात आली. प्रश्न क्रमांक सहावा, कोणत्या कायद्याने ग्राम न्यायालयाची स्थापना झाली? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, ग्राम न्यायालय कायदा दोन हजार आठ या कायद्याने ग्राम न्यायालयाची स्थापना झाली.
प्रश्न क्रमांक सातवा, मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ कुठे आहे? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, औरंगाबाद येथे मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ आहे. प्रश्न क्रमांक आठवा, राज्यातील पहिले कायमस्वरूपी बाल न्यायालय खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात सुरू करण्यात आले आहे? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, पुणे या जिल्ह्यामध्ये राज्यातील कायमस्वरूपी बाल न्यायालय जिल्ह्यात स्थापन सुरू करण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक नववा, खालीलपैकी कोणत्या राज्याचे उच्च न्यायालय त्या राज्याच्या बाहेर स्थित आहे? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, अरुणाचल प्रदेश राज्याचे उच्च न्यायालय त्या राज्याच्या बाहेर स्थित आहे. प्रश्न क्रमांक दहावा, भारतीय सर्वोच्च न्यायालय कोणत्या दिवशी अस्तित्वात आले? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास या दिवशी भारतीय सर्वोच्च न्यायालय अस्तित्वात आले. प्रश्न क्रमांक अकरावा, भारतातील पंचवीसवे उच्च न्यायालय कोणत्या शहरात स्थापन झाले? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, अमरावती या शहरामध्ये भारतातील पंचवीसवे उच्च न्यायालय स्थापन झाले. प्रश्न क्रमांक बारावा, देशातील पहिले दिव्यांग न्यायालय कोणत्या शहरात स्थापन झाले आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, पुणे या शहरात देशातील पहिले दिव्यांग न्यायालय स्थापन झाले आहे. प्रश्न क्रमांक तेरावा, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश संख्या ठरवण्याचा अधिकार कोणाला असतो? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, संसदला सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश संख्या ठरवण्याचा अधिकार असतो. प्रश्न क्रमांक चौदावा, संघटना स्थापन करणे हा कोणत्या प्रकारचा मूलभूत हक्क आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, स्वातंत्र्याचा हक्क संघटना स्थापन करणे हा मूलभूत हक्क आहे. प्रश्न क्रमांक पंधरावा, संसदेमध्ये पुढीलपैकी कोणाचा समावेश होत नाही? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, सर्वोच्च न्यायालयाचा संसदेमध्ये समावेश होत नाही. प्रश्न क्रमांक सोळावा, सावित्रीबाई फुले यांचे नाव कोणत्या विद्यापीठाला देण्यात आले आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, पुणे या विद्यापीठाला सावित्रीबाई फुले यांचे नाव देण्यात आले आहे.
प्रश्न क्रमांक सतरावा, नीरा नदी खालीलपैकी कोणत्या दोन जिल्ह्यांची सीमा आहे? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, पुणे व सातारा या दोन जिल्ह्यांची सीमा नीरा नदी आहे. प्रश्न क्रमांक अठरावा, सिंहगड किल्ल्यावर कोणाची समाधी आहे? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, तानाजी मालुसरे यांची सिंहगड किल्ल्यावर समाधी आहे. प्रश्न क्रमांक एकोणीसवा, खालीलपैकी कोणते महाराष्ट्र राज्यातील सर्वात लहान खोरे आहे? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, नर्मदा खोरे हे महाराष्ट्र राज्यातील सर्वात लहान खोरे आहे. प्रश्न क्रमांक वीसवा, भारतात सुमारे पंच्याण्णव टक्के परकीय व्यापार कशाने होतो? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, सागरी मार्गाने भारतात सुमारे पंच्याण्णव परकीय टक्के व्यापार होतो. प्रश्न क्रमांक एकवीसवा, संसदेच्या वरिष्ठ सभागृहात किती जागा आहेत? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, दोनशे पन्नास जागा संसदेच्या वरिष्ठ सभागृहात आहेत. प्रश्न क्रमांक बावीसवा, अकोला जिल्ह्यात खालीलपैकी कोणते कृषी संशोधन केंद्र आहे? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, कापूस कृषी संशोधन केंद्र अकोला जिल्ह्यात आहे. प्रश्न क्रमांक तेवीसवा, महाराष्ट्रात कापूस उत्पादनासाठी कोणता विभाग अग्रेसर आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, विदर्भ व मराठवाडा हा दोन विभाग महाराष्ट्रात कापूस उत्पादनासाठी अग्रेसर आहेत. प्रश्न क्रमांक चोवीसवा, जिल्हा परिषदेत सर्वात महत्त्वाची समिती कोणती? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, स्थायी समिती ही जिल्हा परिषदेत सर्वात महत्त्वाची समिती आहे. प्रश्न क्रमांक पंचवीसवा, भारतातील ग्रामीण स्थानिक शासन संस्थेला काय म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, ग्रामपंचायत असे भारतातील ग्रामीण स्थानिक शासन संस्थेला म्हणतात. प्रश्न क्रमांक सव्वीसवा, कोणता दिवस संयुक्त राष्ट्र दिवस म्हणून साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, चोवीस ऑक्टोबर हा दिवस संयुक्त राष्ट्र दिवस म्हणून साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक सत्तावीसवा, तहसीलदारावर देखरेख ठेवण्याचे कार्य कोण करतात? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, तलाठी हे तहसीलदारावर देखरेख ठेवण्याचे कार्य करतात.
प्रश्न क्रमांक अठ्ठावीसवा, नर्मदा नदी खालीलपैकी कोणत्या राज्यात सर्वात जास्त वाहते? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, मध्य प्रदेश या राज्यात नर्मदा नदी सर्वात जास्त वाहते.
आवाज करून त्या सर्वांना सूचना करतो आपण.
प्रश्न क्रमांक एकोणतीसवा, इंडियन असोसिएशन या संघटनेची स्थापना कुठे झाली? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, कोलकाता या ठिकाणी इंडियन असोसिएशन या संस्थेची स्थापना झाली.
स्नेहा संदीप सावंत, मीरा सतीश.
प्रश्न क्रमांक तीसवा, राष्ट्रपती व उपराष्ट्रपती यांच्या वाद संदर्भातील खटले कोणासमोर चालवले जातात? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, सर्वोच्च न्यायालयाकडे राष्ट्रपती व उपराष्ट्रपती यांच्या वाद संदर्भातील खटले चालवले जातात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.